ध्यान हे एक प्रकारे समुद्र मंथनासारखे आहे, ज्यामध्ये तुमच्या अनेक अद्भुत क्षमता जागृत होतात. तुमचे अनेक शारीरिक, मनोशारीरिक, मानसिक आजार बरे होऊन जातात. जर औषध उपचार सुरू असेल तर त्यामध्ये फायदा होऊन जातो, तुमची प्रगती होते, तुम्ही विविध शास्त्र शिकता. फक्त एक ध्यान तुमचे अनेक मार्ग ओपन करतं. अनेकदा लोक काय होतात, ध्यानाला एकदम कमी दर्जात येतात, पण त्यांना ध्यानाची महत्त्व माहिती नाही. तुम्ही ध्यान साधना देखील सुरू केलं ना, तुम्हाला रिअलायझेशन होतं की विविध ध्यान साधना तुम्ही आपोआप शिकून जाता. हा, पण तुम्हाला इकडे सातत्य ठेवायचं आणि गुरुचं मार्गदर्शन असेल तर अतिउत्तम. ध्यानामुळे आत्मविकास देखील होतो, तुमचा प्रचंड आत्मविकास होतो, तुमची एकाग्रता वाढते, इच्छाशक्ती वाढते, तुम्ही लक्ष केंद्रित करू शकता, तुमच्या मनात सकारात्मक विचार येतात, तुम्ही चार चौघांमध्ये उभं राहू शकता, तुम्ही भाषण देऊ शकता. अशा विविध म्हणजे विविध फायदे ध्यानामुळे होतात, फक्त ध्यानामुळे. आणि ध्यानामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला शांत बसायचं आहे व लक्ष एखाद्या गोष्टीवरती किंवा क्रियेवरती केंद्रित करायचं आहे. तुम्ही श्वासावरती करू शकता, विचारांवरती करू शकता किंवा एका दुसरी प्रतिमा मनात आणून त्याच्यावरती लक्ष केंद्रित करू शकता किंवा ती प्रतिमा तयार करू शकता. म्हणजे चित्र काढतात तसं नाही काय, काही लोक ते जिवंत देखील करतात. हे ध्यानाचे टप्पे आहेत. तुम्हाला हे ध्यान साधना करायचे, तुम्हाला वाटेल की तुम्ही फक्त हे ध्यान साधना करतात, पण त्याच्यामुळे मेंदूमध्ये अनेक बदल होतात, तुमचे अनेक मार्ग ओपन होतात, मेंदू सकारात्मक बनून जातो, तुमचा दृष्टिकोन सकारात्मक बनून जातो. तुम्हाला जाणवते की या प्रवासात तुम्ही काय काय मिळवले आहे ते. तुमच्या अनेक अद्भुत क्षमता जागृत झाल्या असतात, तुम्हाला ते समजायला लागतं. तुम्हाला ध्यानाचे विविध मार्ग देखील आपोआप समजायला लागतात, न शिकवता देखील तुम्हाला कळतात, अच्छा हा मार्ग मी ऑलरेडी शिकलेलो आहे, पण हे का शिकलाय, तुम्ही ऑलरेडी ध्यानाचा सराव केला त्याच्यामुळे शिकला आहे. म्हणजे विचार करा, ध्यान किती छोटीशी गोष्ट वाटते, पण तिचे फायदे किती अनेक आहे, प्रचंड त्याचे फायदे होतात. तुम्ही ध्यान करा, दररोज करा, जास्त ताण द्यायची गरज नाही किंवा कुठचे ध्येय ठेवायची गरज नाही, फक्त मनापासून ध्यान करा. 100% तुमचे सर्व ध्येय आपोआप साध्य होतात. तुम्ही आरोग्यदायी जीवनशैली जगता, तुम्ही सकारात्मक जीवनशैली जगता, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला लागतात. ध्यानामध्ये विशेष असं काय ऑर्डर नसते, त्याच्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका की ही ध्यान साधना शिकू की ती ध्यान साधना शिकू, कुठूनही एक सुरुवात करा. हा, पण एक आहे, कल्पनेच्या विश्वात जाऊ नका, लगेच कल्पना करू नका, व्हिज्युअलाइज करू नका, काय करू नका, त्याच्यामुळे तुमचे समस्या अजून बिकट होण्याची शक्यता असते. जे आहे ना ते वास्तव स्वीकारा. जर तुम्ही वास्तव स्वीकारला ना तरच तुम्ही वास्तवात बदल करू शकता. आज मी जे लोकांच्या आयुष्यात चमत्कार घडवले आहेत ना ते वास्तवात घडवले, विनाकारण त्यांना भ्रमात ठेवलं नाही, त्यांना दाखवून दिलं की हे रियालिटी आहे, पहिले ॲक्सेप्ट करा, भले चांगली असू दे किंवा वाईट असू दे, ती त्यांनी ॲक्सेप्ट केली. नंतर त्याच्यामध्ये कळालं की एवढे सोपे टप्पे आहेत म्हणून कुठलाही अतिरेक विचार करायची गरज नाही. जे आपल्या आयुष्यात चालू आहे ना तेच अधिक समृद्धपणे आपण जगतो. समृद्धीची व्याख्या फक्त लोक पैशाने बघतात तसं नाही आहे. तुम्ही वर्तमान काळात समृद्ध आयुष्य जगतात की नाही, तुमची मानसिक शांती आहे की नाही, तुमची आर्थिक प्रगती झाली आहे की नाही, तुमचा सर्वांगीण विकास झाला आहे की नाही, तुम्ही सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगत आहे की नाही, हे सर्व मिळून जर तुम्ही जगत असाल ना तर तुम्ही समृद्ध आयुष्य जगतात, ना की फक्त पैसे जास्त म्हणून तुम्ही समृद्ध आयुष्य जगतात.
हा गैरसमज तुम्ही काढून टाका. ध्यानामध्ये अद्भुत क्षमता म्हणजे कशा, काहींना समजून येतं, काहींचे ऊर्जाचक्रे जागृत होतात, काहींची टेलिपॅथी शक्ती जागृत होते, काहींची संमोहित करण्याची शक्ती जागृत होते, काहींचं वाकसिद्धी होऊन जाते, म्हणजे बोलण्याद्वारे ते पाहिजे ते करू शकतात. म्हणजे मी अमर्याद ते सांगू शकतो. पण हे सर्व ॲडव्हान्स ध्यानाचे प्रकार आहे. बेसिकमध्ये मी काही बोलत नाही. जे माझ्याकडे ॲडव्हान्ससाठी आले किंवा ज्यांच्यावरती उपचार चालू होते, ध्यानाने मी उपचार देखील करतो, ज्यांच्यावरती उपचार चालू होते ना त्यांच्यामधले अद्भुत क्षमता जागृत झाली. माझा विश्वास बसत नव्हता की ते करतील म्हणून. हा पण एक आहे, तुम्ही घरी देखील प्रयत्न करू शकता, अगदी आरामात करू शकता. 3 महिन्यात तुम्हाला रिझल्ट येईल आणि नाही आला ना तर तुम्हाला गुरूंच्या सहवासात जावं लागेल किंवा मला संपर्क करावा लागेल. विनाकारण 3 महिन्याच्या पुढे कुठचीही गोष्ट खेचू नका. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही देखील केलं ना तर 100% रिझल्ट येतो. आणि तसंच विश्वास ठेवूनच ध्यान करा. कसं करायचा, कुठचाही एक मार्ग निवडा आणि तो पकडूनच पुढे चला. इकडे मी कुठचीही दिशा देत नाही. इकडे अनेक इंटरनेटवरती व्हिडिओ अवेलेबल आहे किंवा त्याची ऑर्डर घेऊन तुम्ही देखील सुरुवात करू शकता. किंवा काय नाही झालं तरी शांत बसून श्वासावरती लक्ष केंद्रित करा, ते देखील पुरेसं आहे. त्याचा देखील तुम्हाला प्रचंड फायदा होतो. मला आशा आहे तुम्हाला कळालं असेल ध्यान आणि त्याच्यामधून अद्भुत शक्त्या कशा जागृत होतात, चमत्कारिक आयुष्य कसं जगतो ते आणि ध्यान कसं करायचं, त्याचा तुमच्या आयुष्यात कसा फायदा होईल. तुम्ही लवकरच हे सर्व कराल आणि मला तुमचे अनुभव शेअर करा. आपले प्रश्न किंवा शंका असेल ते मला विचारू शकता. धन्यवाद. अश्विनीकुमार.